नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र बारावीचा रिझल्ट दोन हजार चोवीसचा डिक्लेअर झालेला आहे. राज्यात एकमेव विद्यार्थिनीला शंभर टक्के गुण याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही राज्यातील एकमेव विद्यार्थिनी कोण आहे जिला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत, पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, महाराष्ट्र बारावी H S C result दोन हजार चोवीस डि डिक्लेअर्ड, राज्यात एकमेव विद्यार्थिनीला शंभर टक्के गुण. बघा, छत्रपती संभाजीनगर विभागातील एका विद्यार्थिनीला शंभर टक्के गुण मिळाले आहेत. शंभर टक्के गुण मिळवलेली ही राज्यातील एकमेव विद्यार्थिनी आहे. या विद्यार्थिनीला प्रत्यक्षात परीक्षेत म्हणजे प्रत्यक्ष परीक्षेत पाचशे ब्याऐंशी आणि क्रीडा गुण अठरा असे एकूण सातशेपैकी सातशे गुण मिळाले आहेत, अशी माहिती राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिलेला आहे. बघा, एकूणच या विद्यार्थिनीला पाचशे ब्याऐंशी आणि क्रीडा गुणमध्ये अठरा असे एकूण पाच सातशेपैकी सातशे गुण मिळालेले आहेत, अशी माहिती जी आहे ती राज्य मंडळाचे अध्यक्ष जे आहेत शरद गोसावी यांनी दिलेला आहे. बघा, राज्य मंडळाने आज बारावीचा निकाल जाहीर केला आणि यंदा बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते तेवीस मार्च दरम्यान घेण्यात आली. यंदा राज्यातील पंधरा लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. राज्यातील तीन हजार तीनशे वीस केंद्रावर परीक्षा घेण्यात आली होत्या. बघा, गोसावी म्हणाले की वाणिज्य शाखेच्या विद्यार्थिनीने शंभर टक्के गुण मिळवणे हे कौतुकास्पद आहे. खेळात केलेली मेहनत आणि अभ्यासातील सातत्य यांचा परिणाम याच्या याचा परिणाम तिच्या निकालात दिसत आहे. बघा, एकूणच ही जी बाजी मारलेली विद्यार्थिनी आहे, गोसावीच्या म्हणण्यानुसार ही वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी आहे आणि शंभर टक्के गुण मिळवणे हे कौतुकास्पद आहे आणि खेळात केलेली मेहनत आणि तिच्या अभ्यासातील सातत्यपणा याचा परिणाम तिच्या या निकालामध्ये दिसत आहे, असंही या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. एकूणच सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्वांचं अभिनंदन. या ठिकाणी एकूणच राज्यामध्ये एकमेव विद्यार्थिनीला शंभर टक्के गुण मिळालेला आहे, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.